नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं, त्यातला पहिला टप्पा नगरपालिकेच्या निवडणुका पारी झाल्या, त्याचा निकालही लागला. विजयी उमेदवारांनी गुलाल उधळला आणि जे पराभूत झाले त्यांनी आपल्या पराभवाचं मंथनही केलं. याच पद्धतीनं आज याच पराभवाचं मंथन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते इंजिनियर विश्वंभर पवार. त्यांच्या सोबत आपण चर्चा करूया आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला तिथं पराभव का स्वीकारावा लागला, लोकांची भावना काय, त्यानंतर उमेदवार जे म्हणतात ते खरं आहे का, आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊया. आणि त्यासोबतच सुरुवातीला आपण त्या ठिकाणी नेमकं कोणाच्या किती जागा आल्या ते पाहूया. 7 अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले, त्यानंतर 2 राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आले आणि 13 हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्यासोबतच तिथला नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा आला. त्यामुळे तिथं जो विरोधातला पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट, त्या गटाला पराभव स्वीकारावा लागला आणि त्याच पराभवाचं मंथन आपण त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांकडनं करून घेऊ. दादा नमस्कार, युवराज्यमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दादा, पहिला प्रश्न हाच आहे माझा की राष्ट्रवादी अजित पवार गट हा सत्तेतला पक्ष आहे. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर त्या पक्षाचं नेतृत्व करत होते, तुम्ही ही भोकरचेच आहात. तर फक्त जे 22 जागांमधून फक्त राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या हिश्श्याला 2 जागा आल्या, या पराभवाचं नेमकं कारण काय?
नेमकं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जेव्हा अजितदादा गट स्थापन झाला त्यावेळेसपासून आम्ही काम करत होतो. त्या ठिकाणी आम्ही चांगलं संघटन तयार केलं. पण ज्या वेळेस प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे जिल्ह्याचं नेतृत्व स्वीकारल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या इथे नवीन जिल्हाध्यक्ष दिले आणि नवीन तालुका अध्यक्ष, सगळे जे कार्यकारिणी जुनी जी राष्ट्रवादी होती ती राष्ट्रवादी न राहता काँग्रेसमधून आयात आलेले सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते हे राष्ट्रवादीची धुरा सांभाळली आणि लोकांना वाटलं बाबा हे जे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते जे धुरा सांभाळलेली होती त्यांनी जे काँग्रेसमध्ये असताना भाजपचं काम केलं होतं, आता राष्ट्रवादीमध्ये येऊन देखील यांनी राष्ट्रवादीचंच काम करताल का, ही एक मनामध्ये लोकांची शंका होती. आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्ते राष्ट्रवादी आम्हाला तालुका अध्यक्ष बदलला, त्यांना बदललं, आम्हाला जिल्हाध्यक्ष बदललं, तरी आम्ही पक्ष सोडलो नाही. पक्षनिष्ठा ठेवून अजितदादांचे ध्येय धोरण विचार ठेवून आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं नेतृत्व मान्य करून आम्ही काम करत राहिलो. पण एन टाइमला त्या ठिकाणी नागनाथ घिसेवाड, बाळासाहेब रावणगावकर आणि ह्यांनी हे भोकर तालुक्याची धुरा सांभाळली. या धुरेमधून जवळपास राष्ट्रवादीच्या 4 उमेदवार मुळामध्ये जुने जे पदाधिकारी आहेत, आता जे 2 निवडून आले ते जुने राष्ट्रवादीचे होते, ते नाही आले. बाकीचे 18 उमेदवार जे आहेत ते नवीन पक्षातून आलेले किंवा काही लोकांनी तर उमेदवारी भरल्यानंतर 2 दिवसाला पक्ष प्रवेश घेतला. अशा लोकांना त्यांनी उमेदवारी दिल्यामुळे मुळामध्ये हे राष्ट्रवादी हारलेलीच नाही. कारण का राष्ट्रवादीच्या उमेदवार आता राजू देशमुख जे आमचे नगरसेवक पदाचे तिथं निवडून आले, त्यांनी अपक्ष नगराध्यक्ष देखील ठेवला.
तर त्यांनी जवळपास 300च्या मताधिक्याने निवडून आले. तिथे अनेक जागा जे आहेत आमच्या म्हणजे नगराध्यक्ष नगरसेवक पदाचे जे राष्ट्रवादीचे जे कॅन्डिडेट अनेक वर्षापासून काम करत होते त्यांना उमेदवारीच दिली नाही. आता याच्यामध्ये जातीय समीकरण देखील बघितलं नाही. राष्ट्रवादीने एकाही मराठा कॅन्डिडेटला 22 पैकी एकाही मराठा कॅन्डिडेटला दिलं नाही. ओपनची जागा असताना त्या ठिकाणी ST प्रभागातील नागनाथ घिसेवाडे मागे विधानसभेला बहुजन विकास आघाडीतून आतापर्यंत 5-6 पक्ष बदलले, 187 मतदान त्यांना केवळ होते. ह्या सगळे नियोजन फिसकल्यामुळं हे आमचं जे पराभव झालेले आहे. आणि यामध्ये जे भाजप जे विजयी झाले, भाजपच्या विरोधात भरपूर मोठ्या प्रमाणात लाट होती. यामध्ये राष्ट्रवादीला विजयाची संधी खूप मोठ्या प्रमाणात होती, तसेच काँग्रेसला पण होती. पण अशोकराव चव्हाण साहेब यांचे जे MIM ला पुढे करत वंचित बहुजन आघाडीला, MIM ला आणि अनेक 2-3 अपक्ष असे उभे करून तर त्यांच्यामधून मुस्लिम मतांना डिवायडेशन करून आज MIM ला ताकद देण्याचं काम अशोकराव चव्हाण साहेब यांनी केल्यामुळं तर त्या ठिकाणी त्यांचा नगराध्यक्ष जवळपास 24,000 मतापैकी 7,000 मतदान त्यांना मिळालेलं आहे. आणि MIM 2 नंबरवर 5,000 मताने घेऊन काँग्रेस 4,500 आणि आमचं जे राष्ट्रवादी आहे ते 4 नंबरला राहिलेली आहे आणि ते 1,800 मतदान त्यांनी पण घेतलेले आहे. अशी परिस्थिती.
नक्कीच. आता तुम्ही म्हणालात की तुमचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते त्या दुसऱ्या पार्टीमध्ये होते, म्हणजे आयात उमेदवार करावा लागला. मग तुमच्या कुठल्या तरी पक्षश्रेष्ठीच्या पराभवाला जबाबदार नाहीत का?
आता ह्या पक्षशक्तीचे पक्ष निरीक्षक जे होते ओमप्रकाश पोकर्णा आणि आमचे Nanded चे जिल्हा अध्यक्ष जे होते बाळासाहेब रावणगावकर. बाळासाहेब रावणगावकर हे व्यक्तिमत्व जे आहे काँग्रेसमध्ये असताना देखील काँग्रेसमधून त्यांनी इकडे राष्ट्रवादीमध्ये आले. राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर त्यांनी पक्षासाठी किती योगदान दिलं हे सर्व जिल्ह्याला पण माहिती आहे. पण पक्षश्रेष्ठीचा जे निर्णय असल्यामुळे आम्ही त्यांना कधी विरोधात बोललो नाही किंवा विरोधात काम आम्ही केलो नाही. आता निवडणुकीच्या निकालाच्या नंतर अनेक त्यांच्यावर देखील आरोप झालेले आहेत किंवा पक्षनिधी असेल, पक्ष फंड असेल, अनेक उमेदवार जे आहेत, पडलेले उमेदवार जे आहेत अनेक नाराज आहेत आणि त्यांनी सांगत आहेत की स्वतः वा याच्यामध्ये आम्हाला जिल्हाध्यक्ष म्हणून किंवा संबंधित तालुका अध्यक्ष म्हणून आम्हाला कसल्याच पक्षाचा कसल्याच प्रकारचा सहकार्य त्यांनी जी प्रचार यंत्रणा राबवायला पाहिजे होती ती राबवलेली नाही.
बरोबर. आता तुमचे जे उमेदवार होते राष्ट्रवादीचे, त्यांच्याकडून दबक्या आवाजात अशी चर्चा आमच्या कानावरती आली की निवडून आलेली म्हणतात तुमच्यामुळेच निवडून आलो आणि पडलेली म्हणतात तुमच्यामुळेच निवडून आलो, म्हणजे ते पक्षाला जबाबदार धरतात. यामधलं काय
आता मुळामध्ये ज्या वेळेस हे राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत, उमेदवारी दिल्यानंतर नगराध्यक्ष मला शेवटच्या क्षणापर्यंत माझेच नगराध्यक्ष आहे असं म्हणून सांगितले. ऐन टाइमला त्यांनी आहे का नाही लास्टच्या अर्धा तासापूर्वी आम्हाला म्हणजे समजलं की बा तुमचं तिकीट नाही. मग ह्या अनुषंगानं काय त्याच्यानंतर 2 उमेदवार मला येऊन भेटले माझं तिकीट नाकारल्यानंतर, जे की गणेश बोलेवार आणि संजय घंटलवार हे दोन्ही उमेदवार म्हणले की दादा जरी तुम्ही नसेल तरी तुम्ही आमच्या मार्गदर्शक आहात आणि तुमच्या नेतृत्वात आम्ही आजपर्यंत काम केलेले आहे. आणि ते एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही सोबतच गणेश बोलेवार जे युवकचे अध्यक्ष देखील पहिले राहिलेले होते, अशा पद्धतीने. आणि ते संजय घंटलवार जे आहेत त्यांचे वडील तालुका अध्यक्ष राहिलेले होते. हे दोन जे उमेदवार आहेत आपल्याला भेटले आणि त्यांच्या मनोभावी आपण त्यांना जे आपल्याला विचारले म्हणून आपण त्यांचं काम पण केलं. बाकीचे उमेदवार आपल्याला त्यांना वाटलं नाही किंवा आपली गरज वाटली नाही. मग नंतर ज्यावेळेस त्यांची इलेक्शन संपलं, इलेक्शन संपल्यानंतर आता त्यांनी मीडिया समोर येऊन खुलेआमपणे बोलायला लागले की बा यांनी जर असते असते तर आमचं वेगळं चित्र असतं. आणि भाजपवाले देखील मान्य केले की बा आपल्याला जर उमेदवारी भेटली असली तर आमचे जे निवडलेले उमेदवार असतील, कोणी कोणी 30 मतांनी निवडलं, 35 मतांनी निवडलं, कोणी 100 मतांना, ते म्हणले बा आम्ही निवडून आलो, पण तुम्हाला जर नगराध्यक्षाचा चेहरा केला असता राष्ट्रवादीनं तर आम्ही निश्चितच आमची बी कुठं हार झाली असती, हे त्यांनी खुलेआमपणे बोलून दाखवत आहेत. आणि पडलेले उमेदवार जे म्हणतात आमच्या राष्ट्रवादीचे, दादा तुम्हाला जर तिकीट दिलं असतं पक्षानं तर आपले पूर्ण बहुमत आलं असतं आणि आपण नगराध्यक्ष पण झाला असतो. अशी जी चर्चा आहे ते जनतेतून व जे निवडून आलेल्या व पराभूत झालेल्या उमेदवारातून होत आहे.
नक्कीच राष्ट्रवादीचा पराभव झाला, भाजपचा विजय झाला आणि त्या विजय सभेमध्ये आमदार श्रीजया चव्हाण यांनी एक वक्तव्य केलं. भोकर, मुदखेड अशा 2-3 याचं नाव घेऊन त्यांनी वक्तव्य केलं की या तालुक्यांचा बाप म्हणजे अशोक चव्हाण आहे. तर याकडे कसं बघता? या तालुक्यांचा बाप अशोक चव्हाण आहे असं वाटतं का तुम्हाला?
खरं म्हणताना हे जे श्रीजयाताई चव्हाण जे आहेत ते त्यांच्या बापामुळे त्यांनी आमदार झालेले आहेत. कारण काय, जनता निवडून येऊपर्यंत जनताच माझी मायबाप म्हणून त्यांनी निवडणूक जिंकेपर्यंत त्यांनी बोलले. नगरपालिकेला बी पूर्ण नगरसेवक असतील या नगराध्यक्ष असतील तर जनता जनार्दन मायबापाचे आशीर्वाद घेऊन रोज सकाळ उठलं की पाया पडत होते. आता निवडून आलं की लोकांच्या कामाच्या मागे देखील निवडून आल्यावर त्यांनी लोकांचे काही कामं केले नसल्यामुळे तेथील नगराध्यक्ष 2 टर्म राहिलेले विनोद चिंचाळकर हे नगरसेवक सुद्धा होऊ शकले नाही. आता देखील जे नगराध्यक्ष जे निवडून आले 4 दिवस झालं कोणताही ठोस कचऱ्याचा निर्णय, आता आमच्या वसमतचे जे बाहेती म्हणून आहे राष्ट्रवादीचे कन्हैया बाहेती निवडून आल्या दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी घन कचरा व्यवस्थापनावर कचऱ्याच्या मागे लागलेले आहेत, हारतुर न घेता. आमचे नगरसेवक व नगराध्यक्ष गुलाल व हारतुर घेण्यामध्येच परेशान आहेत आणि यांचा अजेंडा वगैरे सगळं विसरून जातात. आता हे अजून हे निवडून आल्यानंतर हे वक्तव्य म्हणजे अतिशय खेदजनक वक्तव्य आहे. खऱ्या अर्थानं मतदार जनता ही ह्या लोकप्रतिनिधीचे मायबाप म्हणून समजून आपण काम करावं लागते. आणि हे महापुरुष हे मायबाप म्हणलं तर एखादी वेळेस चालते, शेतकरी राजा हे आपल्या सर्वांचे मायबाप म्हणलं तर चालते, पण आपला बापच ह्या सगळ्यांचा बाप आहे हे म्हणणं अतिशय खेदजनक व निंदनीय आहे. हे मोठे नेते आहेत अशोकराव चव्हाण, हे आम्ही विरोधक जरी असलो तरी आम्ही मान्य करतो, त्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे आणि अनेक वेळा 2 वेळेस मुख्यमंत्री, त्यांचे वडील देखील मुख्यमंत्री होते. आणि शंकरराव चव्हाण साहेब यांनी विकास केलेला आहे ना, आम्ही नाही म्हणत नाही, शंकरराव चव्हाण साहेबांनी केलेला आहे. तिथं डॉक्टर माधवराव जे किन्हाळकर साहेबांनी पाण्याचा विकास केलेला आहे. पण अतिशय दुर्दैवाने सांगावं वाटते की अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी 2 वेळेस मुख्यमंत्री, बांधकाम मंत्री, उद्योग मंत्री असे अनेक दिग्गज खात्याचे मंत्री अनेक वर्ष 35 वर्ष त्यांनी काँग्रेस करून राहिले.
आणि अचानकपणे त्यांनी काँग्रेसला सोडून आणि भाजपमध्ये गेले. भाजपमध्ये गेल्यानंतर आणि जनतेच्या बद्दल असं वक्तव्य आणि त्यांनी स्वतः त्यांनी उपस्थित असताना त्यांच्या पुढे त्यांची कन्या आमदार श्रीजयाताई चव्हाण असं बोलतात आणि त्याबद्दल लोक पण समोरचे ज्यांचे जे कार्यकर्ते आहेत चाटुगिरी करणारे सगळे टाळ्या वाजून स्वागत करतात. अतिशय निंदनीय प्रकार आहे. Maharashtra तून व जिल्ह्यातून सर्व ठिकाणी या बाबतीचा जाहीर निषेध करतो. मी बी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असून ह्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. आम्ही मोठेपणाने आम्ही मानतो ना, त्यांनी एक नेते आहेत आणि त्यांच्या बद्दल आम्हाला देखील त्यांच्या जे काम केलेलं आहे त्यांनी त्याच्याबद्दल त्यांचे काम चांगलं असेल तरच लोक निवडून दिले असतील, हे मी त्याच्याबद्दल बोलणार नाही, पण असं जे वक्तव्य करणं हे अतिशय खेदजनक आहे.
नक्कीच. तुम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होतात, पण तुम्हाला डावलून दुसऱ्याला ते त्या पदाची उमेदवारी देण्यात आली. असं दोन वेळेस झालं. आता पुढचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधला तिसरा टप्पा म्हणजे जिल्हा परिषद आहे. त्या अनुषंगानं तुमचं काय आहे? पक्ष तुम्हाला जिल्हा परिषदेसाठी संधी देईल असं वाटतं का, की तेव्हाही असंच होईल? आणि जर पक्षाने तुम्हाला संधी नाकारली तर पक्षासोबत एकनिष्ठ राहाल का दुसरा पर्याय निवडाल?
आतापर्यंत विधानसभेला आम्ही अजितदादा Nanded जिल्ह्यातून जेव्हा 2 गट स्थापन झाले तर 16 तालुक्यापैकी एकमेव तालुका अध्यक्ष माझ्यासोबत 7 लोक घेऊन दादांना समर्थन दिलं. त्यानंतर दादांनी मला जिल्हाध्यक्ष केलं, DPDC केले, आम्ही मार्केट कमिटीची निवडणूक लढवली, आमचे 2 जागा निवडून आणले आणि अशाच पद्धतीने बूथ कमिटीपासून पूर्ण काम केलं. विधानसभेला आमच्या याला विधानसभेला उमेदवारी भेटेल असं वाटतानाच अचानकपणे काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब जे आहे ना भाजपमध्ये आल्यामुळे महायुतीचा धर्म पाळून स्थानिक आमदार ज्यांची त्यांना तिकीट म्हणून त्यांना तिकीट गेलं. त्यानंतर मला लोकांचा आग्रह धरला की बा आपण उमेदवारी भरा. मी अपक्ष उमेदवारी भरल्यानंतर दादांचा मला फोन झाल्यानंतर मी अपक्ष उमेदवारी भरलेला मी फॉर्म परत घेतला आणि अपक्ष उमेदवारी भरताना मी पक्षश्रेष्ठीकडे नंतर मला संधी देऊ असं पण बोललो. नंतर या नगर परिषदेला मला तिकीट मिळेल असं वाटत असतानाच बहुजन विकास आघाडीकडून नागनाथराव घिसेवाड यांनी उमेदवारी लढली होती ती विधानसभा. त्यांनी अचानकपणे 2 महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि 6 महिन्यापूर्वी बाळासाहेब रावणगावकर हे काँग्रेसमधून प्रवेश केला आणि त्यांना जिल्हाध्यक्ष व यांना नगराध्यक्षाची उमेदवारी दिली. आता लोकांनी सपशेल या दोन्ही नेतृत्वाला नाकारलेलं आहे. या ठिकाणचे नेतृत्व जे आहे तर जिल्ह्याचे नेतृत्व जे आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर, लोकनेते आदरणीय प्रतापराव चिखलीकर हे करत आहेत आणि त्यांनी आणि आदरणीय दादांनी जर संधी दिल्यास आम्ही 100% निवडणूक लढू आणि जिंकू, आणि जर त्यांनी संधी नाही दिल्यास तर जनतेच्या दरबारातून जर रेटा आला तर त्यावेळी योग्य वेळी योग्य विचार करून योग्य निर्णय घेण्याची आणि जनता जनार्दनाचे आता नेत्यावर 2-3 वेळेस विश्वास ठेवलेला होता. एक वेळेस जनतेचा जे कल राहील त्यांना जनताला मायबाप समजून त्यांच्या कोल घेऊनच आम्ही जनतांना जर म्हणली आपण निवडणूक अपक्ष लढा, तर आम्ही अपक्ष पण लढण्याची तयारी त्यावेळेस करू, ज्यावेळेस की आम्हाला पक्षानं नाकारलं आणि जनतांना स्वीकारतो म्हणलं तर त्यावेळेस विचार करू. पण आज यावेळी आपण आताच आपण सांगणं योग्य राहणार.
नक्कीच दोन वेळेस तुमच्यावरती अन्याय झाला, तिसऱ्या वेळेस तुमच्यावरती अन्याय होऊ नये याच आमच्या तुम्हाला शुभेच्छा आणि वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार. अशाच तुमच्या भागातील नवनवीन मुलाखती, दिग्गजांच्या मुलाखती, कला, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रातील नवनवीन बातम्या पाहायच्या असतील तर पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
धन्यवाद.
धन्यवाद.